हडपसर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांत सुदाम जगताप यांना जैन गोर बंजारा समाजाच्या संघटनांनी पाठिंबा दिला आहे. त्यामुळे जगताप यांचे पारडे अधिक जड होत आहे. सुरुवातीपासून प्रचारात आघाडीवर असलेले जगताप समाजातील सर्व घटकांचा पाठिंबा मिळवण्यात यशस्वी ठरले आहे. जैन सेलचे Maharashtra प्रदेश अध्यक्ष राजेंद्र शहा यांनी पाठिंबा देत मतदारसंघातील संपूर्ण जैन समाज जगताप यांच्या विजयासाठी सक्रिय असल्याचे आश्वस्त केले. गोर बंजारा समाजाच्या हितासाठी कार्यरत गोर सेना संघटनेच्या वतीनेही पाठिंबा जाहीर केला. Pune शहरात भव्य असे गोर बंजारा भवन तसेच येरवडा परिसरामध्ये क्रांतीवीर शूरवीर सद्गुरू सेवालाल महाराजांचा भारतातील पहिला पंचधातूचा अश्वारूढ पुतळा उभारण्यासाठी योगदान देण्याचा शब्द जगताप यांनी दिला. कात्रज येथील एकता तरुण मंडळास भेट देऊन परिसरातील नागरिक आणि मंडळाच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. माळवाडी येथील ज्येष्ठ नेते स्थायी समितीचे माजी अध्यक्ष दिलीप आबा तुपे, वसंत मोरे, कल्पना थोरवे, रुपाली शेलार आणि सचिन शेलार यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट दिली. कात्रज येथील ग्लोरिया को-ऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये सभासदांशी संवाद साधून त्यांचे प्रश्न जगताप यांनी जाणून घेतले. Rajesh society, Niranjan society, Mahavir Nagar, Vidyanagar, Shivshambhu गल्ली नंबर एक, विघ्नहर्ता नगर, माऊलीनगर, शेलारमळा, महादेवनगर, उत्कर्ष सोसायटी, आकाश दर्शन, कात्रज तलाव, वरखडे नगर, जोगेश्वरी नगर, वास्तुश्री सोसायटी, गुजरवस्ती, कात्रज गावठाण, फाटेआळी, किनारा हॉटेल, कात्रज चौक, जैन मंदिर पायथा, अय्यप्पा मंदिर लेन, अंजली नगर, कल्पनाताई थोरवे यांचे ऑफिस, भगवा चौक, संतोष नगर, अंजुमन मस्जिद लेन, संतोषी माता मंदिर या भागात पदयात्रेच्या माध्यमातून नागरिकांसोबत संवाद साधला. ठिकठिकाणी जल्लोषात स्वागत तसेच माता भगिनींकडून औक्षण करण्यात आले. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, Congress चे ज्येष्ठ नेते बाळासाहेब शिवरकर, Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे समीर तुपे यांच्या प्रमुख उपस्थितीत महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांची आणि सहकाऱ्यांची बैठक झाली. लोकसभा निवडणुकीत एकजुटीने काम करून आपण इतिहास घडवला, परिवर्तन घडवले. तीच एकजूट आणि तोच निर्धार vidhansabha निवडणुकीतही कायम असून आपण मिळून पुन्हा एकदा हडपसरमध्ये प्रशांत जगताप यांना विजयी करून परिवर्तन घडवू, असा विश्वास डॉक्टर अमोल कोल्हे यांनी यावेळी व्यक्त केला.
साडेसतरा नळीच्या गोसावी वस्ती असेल, त्याचबरोबर हडपसरमधला आपला माळवाडीचा परिसर असेल, याच्यामध्ये प्रचार करतोय. आमच्या सहकारी सीमाताई असतील, आमचे बंधू या ठिकाणी समीरांना असतील, माननीय निलेशदादा मगर असतील, ही सगळीच मंडळी सकाळपासून प्रचारावर सहभागी आहेत. आमच्या वंदनाताई असतील किंवा बाकीची सगळीच मंडळी, ज्या पद्धतीने आमच्या रुपालीताई आहेत, ही सगळी मंडळी प्रचार उतरत असताना लोकांच्या बरोबर त्यांचा जो काय रोज थेट संवाद आहे लोकांच्या मनातल्या संतप्त भावना यांना माहिती होत्या. आज सकाळी फिरत असताना खूप उत्स्फूर्त स्वागत होते. त्या स्वागताबरोबर लोकांना मागच्या आमदारांबद्दलची नाराजी सुद्धा तेवढीच जागा डोक्यामध्ये आहे. त्याचं कारण आहे की इथं पंधरा वर्ष ते तब्बल नगरसेवक राहिले, पाच वर्ष आमदार राहिले, तरी सुद्धा इथून तर त्यांच्या हाकेवरच्या अंतरावर घर आहे. साधारणतः सातशे ते आठशे मीटर त्यांचं घर आहे. असं असताना इथला पाणी प्रश्न सुटलेला नाही, ड्रेनेज रस्त्यावर वाहत आहे, त्याचबरोबर नाही का खड्डे नाही का विरहित एकही रस्ता सापडलेला नाही, सगळीकडे खड्डेच खड्डे आहे. अशा परिस्थितीत नागरिकांनी नेमका कुणावर विश्वास ठेवावा असं नागरिकांच्या मनामध्ये संतप्त सवाल आहे. आणि मला खात्री आहे की लोकांनी त्यांचा मागच्या वीस वर्षाचा अनुभव घेतल्यानंतर सगळी नगर मतदार मंडळी म्हणजे माळवाडीतले असतील किंवा हडपसर गावातले असतील किंवा साडेसतरामध्ये असतील किंवा गोसावी वस्तीतले असतील किंवा अगदी मुंडवा केशवनगर कात मांजरी ते कात्रजपर्यंत असतील, ही सगळी मंडळी आपला राग व्यक्त करतील. गद्दारी केलेली कोणाला पटली नाही, पण गद्दारीचं कारण ज्यासाठी दिलं जातंय म्हणजे गद्दारी करण्यामागचं तो विकास सुद्धा या ठिकाणी आलेला आहे, विकास हरवलेला आहे. त्यामुळे विकास कदाचित त्यांच्या घरामध्येच सापडेल, त्यामुळे घराचा विकास झाला असता तर मला माहिती नाही, पण बाहेरचा विकास मतदारसंघाचा विकास होऊ शकला नाही, हे निर्विवाद सत्य आहे. भावना आहे. निरे बाबा हे या मतदारसंघातले हडपसर गावातले एकूणच नाही का आमचे मार्गदर्शक नेते आहेत. खूप चांगल्या पद्धतीने त्यांनी सभागृहामध्ये भूमिका मांडलेली आहे, स्टँडिंग कमिटीचे चेअरमन राहिलेले आहेत. त्याचबरोबर हे हडपसर मतदारसंघातल्या बऱ्याचशा भागात त्याचा आजही प्रभाव आहे, कालही होता आणि उद्या सुद्धा राहील. पण ते आज येत आहे, त्याचा मनस्वी आनंद माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, कारण की ताकद वाढलेली. ही नुसती राष्ट्रवादी Congress पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाची ताकद नाही वाढली, तर महाविकास आघाडीची ताकद वाढली. त्यामुळे मला खात्री आहे की त्यांच्या येण्याने आमचं मताधिक्य आणखी वाढेल. वाडीतल्या आणि एकूण साडेसतरा आणि या पंचक्रोशीतल्या नागरिकांना आवाहन करेल, एका घरात तुम्ही तब्बल बावन्न वर्ष सत्ता दिली, म्हणजे एकोणीसशे बहात्तर सालापासून आजपर्यंत तुम्ही नगरसेवक पद, आमदारकी, खासदारकी सगळं दिले. नेमकं तिथं ना का सगळी पदं जात असताना तुमच्या वाट्याला काय आलं याचा निश्चित विचार करा. कारण की इथं आजही जर म्हणजे आमदारांच्या घरापासून अवघ्या आठशे नऊशे मीटरच्या अंतरावर आज जर आजही महापालिका स्थापन झाल्यापासून पाणी टंचाई असेल, ट्रॅफिकची नका कोंडी असेल, तर मग मात्र तुम्ही नव्या शहराला संधी का दिली नाही याचा प्रश्न उद्या तुमच्या पिढ्या विचारणार नाही, याची काळजी घ्या. माझ्यासारख्या कार्यकर्त्यावर विश्वास ठेवा, मी पवार साहेबांचा कार्यकर्ता आहे, मी निश्चित तुम्हाला या ठिकाणी का सगळे रिझल्ट देईल. हडपसर मतदारसंघ, माळवाडी असेल, साडेसतरा असेल, हे पाणी टंचाई मुक्त, वाहतूक कोंडी मुक्त हे देण्याचा माझा निश्चित प्रयत्न आहे. नव्याण्णव साली मी आणि बाकीची सगळी मंडळी पवार साहेबांच्या विचारावर या ठिकाणी प्रेरित होऊन किंवा त्यांच्यावर विश्वास ठेवून या ठिकाणी आलो. पवार साहेबांचे श्रद्धास्थान कालही होते, आजही आहेत, उद्याही असतील. ज्या कुटुंबाला पवार साहेबांनी खूप कार्य दिलं त्यांनीच नाही का या ठिकाणी दोन हजार चारला या पक्षाला सोडचिठ्ठी दिली. पवार साहेबांची बेईमानी करत त्यांच्या विरोधात निवडणूक म्हणजे महावि त्यावेळेस Congress पक्षाच्या विरोधात निवडणूक लढवली आणि ती लढवल्यानंतर सुद्धा पवार साहेबांनी मोठ्या मनाने सहा साली त्यांना पुन्हा पक्षात घेऊन सातला नगरसेवक केलं. खरं पाहता तर हा एक नाका पुण्यातला एक खूप मोठा नाका झटका होता किंवा खूप वेगळ्या प्रकारचं चित्र होतं, कारण की त्यावेळेस ते विद्यमान नगरसेवकांनी त्यावेळेस तत्कालीन उपमहापौर निलेशदादा मगर यांची उमेदवारी रद्द करून त्यांना तिकीट दिलं होतं. असं असताना त्यांनी जी काही कोलांटउडी मारली ही सर्वसामान्य नागरिकांना पटलेली नाही. म्हातारपणामध्ये आपल्या आईबापाशी या ठिकाणी कुठे बेईमानी करायची नसती, आईवडिलांचं वय झालं म्हणून आईवडिलांना सोडायचं नसतं. तसंच आहे ज्या नेत्याने आपल्या आयुष्यामध्ये राजकीय जीवनामध्ये आमूलाग्र बदल करून दिला त्यांना त्यांच्या वयाच्या त्र्याऐंशी वर्ष सोडून जाण्याचं महापाप हे चेतन तुपे यांनी केलेलं आहे. त्यामुळे सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये तो रोष आहे. मला खात्री आहे की ज्या आमदारांनी एवढ्या मोठ्या दिग्गज नेत्याशी बेईमानी केली त्यांना अद्दल घडवण्याचं काम हे सर्वसामान्य मतदारच करतील.